दिवाळीच्या पहिल्याच दिवशी आज सकाळी सात वाजल्यापासून ठाणे शहरातील राममारुती रोड, मासुंदा तलाव परिसर, चिंतामणी चौक या ठिकाणी तरुणांचा जल्लोष पाहायला मिळाला. पारंपरिक वेशभूषेत आलेल्या तरुण मंडळींनी डीजे आणि बँडच्या तालावर ठेका धरत दिवाळी पहाट साजरी केली. अनेक जण मित्रमैत्रिणींना दिवाळीच्या शुभेच्छा देत त्यांच्यासोबत छायाचित्र काढत असल्याचं या ठिकाणी दिसून आलं. तर काही आयोजकांनी तरुणांना आकर्षित करण्यासाठी बक्षिसांचीही लयलूट केली होती. दिवाळीच्या आजच्या पहिल्याच दिवशी नरक चतुर्दशीला ठाण्यात अनेक सामाजिक संस्थांच्या वतीनं दिवाळी पहाट कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं. सात वाजल्यापासूनच हे कार्यक्रम सुरू झाले. थोड्या वेळानं तरुण तरुणींचे समूह मासुंदा तलाव, गडकरी चौक, राममारुती रोड परिसरात दाखल होण्यास सुरुवात झाली. तरुण तरुणी पारंपरिक साडी, कुर्ता परिधान करून दिवाळी पहाट कार्यक्रमास उपस्थित होते. अनेक जण मित्रमैत्रिणींसोबत सेल्फी काढण्यात रमून गेले होते. डीजेच्या तालावर ठेका धरत सर्वांनीच दिवाळी पहाट जल्लोषात साजरी केली. चिंतामणी चौकात महिला आघाडीच्या प्रमुख मीनाक्षी शिंदे यांच्याकडून गायक साजन बेंद्रे यांच्या गायनाचं कार्यक्रमाचं आणि नेश डीजेचं आयोजन करण्यात आलं होतं. तरुणांनी सकाळपासूनच या ठिकाणी गर्दी केली होती. या ठिकाणी अभिनेते महेश मांजरेकर यांनीही उपस्थिती लावली. तर मासुंदा तलाव येथे शिवसेना शिंदे गट युवासेनेचे लोकसभेचे अध्यक्ष नितीन लांडगे यांच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या दिवाळी पहाट कार्यक्रमात देखील तरुणांची गर्दी पाहायला मिळाली. या ठिकाणी अभिनेता ललित प्रभाकर यांनी उपस्थिती लावली. ललित प्रभाकरच्या व्यासपीठावर प्रवेश होताच तरुणांनी एकच जल्लोष केला. यंदा सर्वाधिक मुली सहावारीमध्ये साडीत दिसून आल्या. काठपदराऐवजी यंदा मुलींनी कॉटन आणि सिल्क तसंच डिझायनर साडीला अधिक पसंती दिली. तर मुलं विविध नक्षीदार कुर्त्यांमध्ये तसंच आकर्षित फेट्यांमध्येही दिसून आले.